क्रेशर मशीन ट्रॅक्टरची दुचाकीला धडक बसल्यानं तीस वर्ष दुचाकीस्वाराचा मृत्यू झाल्याची घटना तांबाशी जवळ अकरा डिसेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास चामोर्शी पोलीस स्टेशन अंतर्गत घडली. मिळालेल्या माहितीनुसार चामोर्शी तालुक्यातील तळोधी येथील रहिवासी योगेश गणपती सुरजागडे, वयवर्ष पंचवीस, हे एम एच तेहतीस ए एस चौदा झिरो सात क्रमांकाच्या पॅशन प्लस दुचाकीनं तालुक्यातील नवेगाव रयतवारी इथं कामानिमित्त गेले होते. काम आटपून गावाकडे परत येत असताना दरम्यान तांबाशी जवळ हायवेवर असलेल्या एका शेतकऱ्याच्या crusher machine tractor number M H चौतीस बी एफ त्र्याण्णव सतरांनी चुरणे करून हायवे रस्त्यावर चढवत असताना नवेगाववरून येणाऱ्या योगेशच्या दुचाकीला जबर धडक दिल्यानं योगेशचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली असून क्रेशर मशीन ट्रॅक्टर चालक घटनास्थळावरून कुनघाडा इथं पळ काढला होता. घटनेची माहिती मिळताच चामोर्शी पोलीस घटनास्थळ गाठून घटनेची माहिती जाणून घेत ट्रॅक्टरचा शोध घेत कुनघाडा येथून ट्रॅक्टर हस्तगत करून पोलीस स्टेशनला आणण्यात आले असून चालक फरार झालाय. दरम्यान योगेशचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला असून पुढील तपास चामोर्शी पोलीस करत आहेत.